<laughs> <laughs> ये लागले काही सजाय ब आत्ता पुला लाले जी काळात माणूस आत्ता फुलं लाले ते कुठे कुठे पडणार आहेत ते पडतील तर कामात येणार नको

म्हणजे नागपूरसाठी तो आंबे मोठा निघून गेला तो कोणता आंबा ते वातावरण वातावरण आता राहते कोकणातले आंबे निघून गेले हो पूर्ण नाव लोकनाथ बडेराम तित्राम मी आपल्या शेतामध्ये साडेतीन एकर मध्ये आंबा आणि पेरूची लागवड केलेलो ला हो। आहोत पेरू जवळपास म्हणजे आता चार हजार झाड लाग के लागवड केलेलं आहे आणि आंबा आहे दोनशे छप्पन झाड तर पेरूपासून मग आपल्याला आणि आंब्यापासून बऱ्यापैकी उत्पादन मिळतो पेरू वर्षातून दोन वेळा फळ लागतो त्याला आणि मार्केटमध्ये त्याची किंमत पण चांगली मिळ चांगली मिळतो आपण आपल्याला तर ह्या पिंक तैवान नावाचा जातीचा प्रकार माझ्याकडे आहे पिंक तायवान जातीचा आंबा आपल्या पेरू असल्यामुळे खायला च चविष्ट आहे रुचकर आहे आणि किंमत पण चांगला मिळतो चार हजार झाडापैकी मला उत्पादन जवळपास वर्षाकाठी साडेचार लाख ते पाच लाखपर्यंत उत्पादन मिळून जातं आंबा आंबा आणि पेरू मिश्र पद्धतीने लागू लावलो लाग आहो ला मी वेगवेगळेकडे नाही संयुक्त मिश्र पद्धत आहे आंबा आणि पेरूचे संयुक्त बाग आहेत तर आंबा वर्षातून फक्त एकदाच आपल्याला पीक मिळतो आणि पेरूचे दोनदा मिळतो तर आंबा आंबा तितकासा परवडत नाही परंतु आंबा एक पीक वर्षातून एक वेळा मिळतो म्हणून पीक म्हणून ठीक आहे पण पेरूचा बऱ्यापैकी प्रकार आहे त्याचा म म्हणजे उत्पादनही चांगला होतो आणि आपल्याला प उत्पन्नही चांगला मिळतो आंब्यापासून मला एक आत लाख एक तीन लाखपर्यंत उत्पादन मिळून जातो यावर्षी हे आम्रपाली आणि केशर या दोन प्रकारच्या जा झाडाला फळ लागलेलं आहे आम्रपालीला हे बघत आहात तुम्ही हे आम्रपाली आहेत आम्रपालीचं झाड आहे आम्रपालीला मार्केटमध्ये चाळीस ते पन्नास रुपये किलो असतो आपल्याला मिळतो याला बऱ्यापैकी फळ आहे आणि केशर पण आहे केशर केशरचा रेट त्यापेक्षा जास्त आहे या आम्रपाली आणि केशरच्याच उत्पादनामुळे जवळपास एक आठ लाखपर्यंत चालला जातो वादळी वारा अजून आपल्या भागामध्ये आलेला नाही आहे पण वादळी वारा ज्यावेळेला येईल त्यावेळेला बहुतेक फळगडती होईल तर मी अपेक्षा करतो की निसर्गाने यावेळेस साथ दिला पाहिजे निसर्ग साथ दिलं तर मला बऱ्यापैकी उत्पादन मिळ मिळू शकते यापासून आणि मी एक पारंपरिक पद्धतीपेक्षा नैसर्गिक शेतीकडे आपण लोकांच्या कला आहे नैसर्गिक शेतीमध्ये लोकांना मी एक ओरिजिनल फळपीक देण्याचा प्रयत्न करतो शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की मा आता माझ्यासारखेच करा असं नाही परंतु प्रत्येक शेतकऱ्याने आता आपल्या पारंपरिक धान शेती करण्यापेक्षा फळपिकाकडे वळल्या पाहिजेत आणि फळपीक घेऊन या फळपिकंही आपल्याला जे आपला उत्पादन मिळतो ना जो आता आपल्याला उत्पादन मिळतो ते पीक घेणे परवडण्यासारखा आहे यापासून आपल्याला पेरू आणि आंब्यापासून बऱ्यापैकी उत्पादन मिळतो आज जर का मला आंब्यापासून एक लाख रुपयाचे उत्पादन मिळत असेल परी प परी पुढच्या वर्षी किंवा अजून दोन चार वर्षांनी येत्या पाच वर्षात एक एक झाडापासून मला कमीत कमी, -कमी दहा दहा हजार रुपयाचे उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे